गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपला असताना बेळगाव महानगरपालिकेच्या वतीने उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बैठक आयोजित केली होती. याप्रसंगी मात्र नगरसेवक रवी साळुंखे यांनी या बैठकीत महानगरपालिकेच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत अधिकाऱ्यांकडून स्पष्ट माहिती मागितली आहे. साळुंखे यांनी सांगितले की गणेशोत्सव केवळ दोन दिवसावर येऊन ठेपला असताना अशा कमी वेळेत महापालिका कोणत्या विकास कामांचा आराखडा तयार करणार आणि तो प्रत्यक्षात उतरवणार कसा हे प्रशासनाने स्पष्ट करावे. तसेच शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय बनली आहे. अनेक झाडांच्या फांद्या रस्त्यावर पडून आहेत. काही भागात विद्युत तारा खाली लोंबकळत आहेत. अशा परिस्थितीत दोन दिवसात कोणती कामे मार्गी लागणार याचा तपशील सादर करावा, असा परखड सवाल त्यांनी उपस्थित केला. या बैठकीप्रसंगी उपस्थित इतर सदस्यांनीही गणेशोत्सवापूर्वी शहरात आवश्यक असलेल्या कामांची पूर्तता तातडीने करण्याची प्रशासनाकडे मागणी केली आहे.
की प्रत्येक कॉर्पोरेटरना भेटा तुम्ही आणि कुठं कुठं काय प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्ही सांगितलं होतं त्यांना. त्यावेळी त्यांचे अधिकारी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आले होते. आम्हाला तर कुठला अधिकारी कुठला फोन केला आणि तुमच्या काय वार्डामध्ये काय प्रॉब्लेम आहे का. त्यानंतर या गणेशोत्सवामध्ये आता तुम्ही दोन दिवसामध्ये जे मिटिंग आता गणेशोत्सव आहे त्यामध्ये काय काय तुम्ही आता डेव्हलपमेंट करणार आहे, काय असं आराखडा काय रेडी केलेला आहे का, काय काय आता आम्ही फक्त सांगितलं तुम्ही करणार आहे. म्हणजे ह्या ज्या प्रोसिजरमध्ये जे आता बेळगावमध्ये जे खड्डे असे पडलेले आहेत, आता तुम्ही ते तलाव वगैरे केला, चांगली गोष्ट आहे, सध्या चांगल्या पद्धतीनं तलावाचं कामकाज झालेलं आहे, परंतु जे प्रोसिजरचे मिरवणूकचे मेन मार्ग आहेत त्या मार्गावर ते असे खड्डे साहेब पडलेले आहेत, तर ते खड्डे कसं तुम्ही ताबडतोब हे करणार आहे? कारण आता आगमन सोहळा बघायला एक कंटिन्यू चार पाच दिवस झाले आगमन सोहळा जोरात सुरू आहे, त्याच्याबद्दल तुमचं कुठलं कामाचं कुठलं सुरू नाही आहे आणि खड्ड्याचं प्रमाण बघितलं तर खड्ड्याचं प्रमाण फुल वाढलेलं आहे. तर त्या संदर्भात काय असं इमिडिएट कुठलं एक ते खड्डे बुजवायचं असं काय प्लॅन वगैरे काय केलेलं आहे का, तयार असं केलेलं आहे का आता आम्ही सांगितलं तुम्ही करणार, तर त्याबद्दल तुम्ही जरा क्लिअर करा.